मला पुरवठा पुरवणी मागणीवरती बोलण्याची आपण या ठिकाणी संधी दिली पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या पूरक मागणी क्रमांक वाय टू एकूण बा क्रमांक चारशे बत्तीस पान क्रमांक तीनशे एकवर वर मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठा होण्यासाठी मागील वर्षी हिवाळी अधिवेशनात समांतर जलवाहिनीला पूर्ण होण्यासाठी एकोणनव्वद कोट एक कोटी रुपयाची मागणी मी त्या ठिकाणी केली होती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करून दिले आणि ती समांतर पाईपलाईन पूर्ण देखील झालेली आहे परंतु पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर एक बाब अशी लक्षात आली की शहराला रोज पाणीपुरवठा करणं अद्याप शक्य नाही आहे फक्त जे पाणी वाटी येत होतं ते पाणी आता पाईपलाईन वाटी येत आहे काही भागाला तीन दिवस आड तर काही भागाला पाच दिवस आड पाणी पुरवठा होत आहे ही बाब मुख्यमंत्री मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर सात मार्चला त्यांनी सोलापूरच्या समतोल पाणी पुरवठ्यासाठी एक बैठक घेतली होती त्यास त्यांनी आठशे ब्याण्णव कोट रुपयाला दिली होती आज त्या आठशे ब्याण्णव योजनेतनं सोलापूर शहराला नवीन तेवीस टाक्या बांधणे गरजेचे आहेत त्याचबरोबर पाईपलाईन असतील अध्यक्ष या ठिकाणी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो बोला। बोला। बारा लाख बारा लाख सोलापूरकरांच्या पाण्याचे प्रश्न शिकलो उभारलोय सकाळी दहा वाजता आलोय बोला। या ठिकाणी सोलापूर शहराची ही पाईपलाईनची कामं प्राधान्याने होणं गरजेचं आहे स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी सकारात्मक आहेत आज सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलोय पालकमंत्र्यांना आम्ही चीफ सेक्रेटरींना भेटलोय त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलं आहे की या आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं टेंडर या चार आठ दिवसात लवकरच काढण्यात येईल परंतु माझी शासनाला अशी विनंती आहे की प्रथम टप्पा असेल किंवा द्वितीय टप्पा असेल या दोन्ही टप्प्यासाठी शासनाने निधीची तरतूद या ठिकाणी करावी जेणेकरून या आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं काम वेळेत पूर्ण ना सोलापूर शहराला रोज पाणी पुरवठा होणार आहे यासाठी ह्या शासनाने प्रयत्न करावे त्याचबरोबर नगरविकास विभागाच्या बाप क्रमांक एकशे एकमध्ये मी या ठिकाणी मागणी करत आहे सोलापूरचे ग्रामदेवत शि शिवोगी सिद्धरामेश्वरांचे जे अतिप्राचीन मंदिर आहे हे अमृतसरच्या धर्तीवरती तलावाच्या मधोभागे आहे हे लोकसभागातनं बाराव्या शतकात स्वतः सिद्धरामेश्वरांनी खोदून काढलेलं तलाव आहे याच्यासाठीही शासनाने दहा कोट रुपयेचा निधी द्यावे ईशान्य प्रवेशदार जे लक्ष्मी मंदिर लक्ष्मी मार्केटच्या परिसरातला अतिक्रमण काढून हा परिसर व इतर बाबी सु सुशोभित करण्यासाठी शासनाने दहा कोट रुपयाची तरतूद यासाठी करावी व महाराष्ट्र व देशातला जो धार्मिक भक्त सोलापुरात अक्कोलकोट पंढरपूर तुळजापूरच्या दर्शनासाठी येतो त्यांना सिद्धरामेश्वर मंदिराचा प्रसार होऊन अमृतसरच्या धर्तीवरती या मंदिराचा विकास होण्यासाठी मी मागणी या माध्यमातून सरकारला करतो आणि आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली धन्यवाद अध्यक्ष महोदय